आणि नटसम्राटांना नाना पाटेकर, त्या नटसम्राट नाना पाटेकर रस्त्यावर येतं, नवरा बायकोसह रस्त्यावर येतं, अशा प्रकारचे चुकीचे आरोप. अरे तुमच्यात हिंमत असेल तर सीतेसारखी परीक्षा घ्या ना. असं काही तंत्र असन, असे काही उपाय तुमच्याकडे असेल, अशा काही तपासण्या असेल तर बच्चू कडू हे तपासणी करायला तयार आहे. पण असले नसले खोटे आरोप करून आमच्या सगळ्या एकंदरीत कामाचं कौतुक करायच्या ऐवजी आम्हालाच तुम्ही मारायला निघाले. 6-7 महिने 8-8 दिवस उपाशी बसलोय, पायदल चालताना आमच्या पायाला छिले पडले, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही रे. आणि मिलीभगत झाले, आम्ही मॅनेज झालो. अरे मॅनेज झालं असतं तर सरकारनं गुन्हे दाखल केले असते, 10-10 वर्ष सजा होईल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातं आणि तुम्ही आम्हाला मॅनेज म्हणता आले हो, लाज नाही वाटत? अशा पद्धतीचं वागत असं.